सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले आज दुपारनंतरचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर फक्त कांद्याचे बाजारभाव सांगत असतो आणि फक्त कांद्याच्याच बातम्या सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ पंचवीस मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एक हजार चारशे बावीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती पंधरा हजार आठशे चौदा क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार सातशे सात क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे बारामती. या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती आठशे एक्क्याऐंशी क्विंटल. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती एक हजार एकशे चौदा क्विंटल. जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे तीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीन हजार सदुसष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवगाव या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याची आवक होती एक हजार सातशे तीस क्विंटल. शेवगाव या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर आणि सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार पाचशे क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार चारशे पाच क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार पाचशे क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सोळा रुपये प्रति क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चारशे क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकोणीस हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार तीनशे दहा रुपये. यानंतर कराड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती एकशे पन्नास क्विंटल. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल.